Shree Swami Samarth, जय गजानन माऊली. आज आपण बघणार आहोत चाणक्य यांनी सांगितलेल्या विवाहाच्या बाबतीत काही अमूल्य अशा गोष्टी. विवाह म्हणजे जीवनातील सर्वात मोठी गोष्ट आहे. विवाह ठरवताना नेहमी आपल्याप्रमाणे संस्कार असलेल्या मुलीची निवड करावी. सुंदर परंतु मलिन हीन विचारांच्या मुलीपेक्षा रूपहीन परंतु कुलवती म्हणजे गुणी सुसंस्कारी मुलींचाच पसंती द्यावी. यातच समजूतपणा आहे. विवाह हा समान आचार आणि विचार असणाऱ्यासोबतच करावा. विवाह म्हणजे दोन जीवांचा पती पत्नी म्हणजे सहप्रवास. स्त्री पुरुषांची जन्मभराची साथ असते. त्यासाठी त्यांचे मनोमिलन होणे आवश्यक आहे. एकमेकांना त्यांनी समजून घेणे यासाठी विवाह हा समान कुळामध्ये होणे जरुरी आहे. आचार विचार संस्कार समान असले तर जीवन प्रपा प्रवास सुकर होतो. रूप आणि कुळ. पतिगृही गेल्यानंतर पत्नीला पतीच नव्हे तर त्याचे संपूर्ण कुटुंब, आप्त मित्र या साऱ्यांच्या सुखासाठी झटावे लागते. कुळाच्या मानमर्यादेचेही भान ठेवावे लागते. संततीचे उत्तम संगोपन करून घराण्याच्या प्रतिष्ठेत भर घालावी लागते. हे सर्व फक्त सुशांत, सुविचारी, सुशील स्त्रीच करू शकते. रूपाने ती डावी असली तरी त्याने काही बिघडत नाही, कारण दिसण्यापेक्षा असणे महत्त्वाचे. रंगरूपाचा प्रभाव फक्त पाहता क्षणी, पण वागण्या बोलण्याचा प्रभाव मात्र कायमस्वरूपी असतो. कारण सुंदर परंतु नीट, कपटी, दुष्ट, घातकी, स्वार्थी, लोभी, रागीट, चंचल, कुणाचाच विचार न करणारी स्त्री पतीला आणि सर्वांनाच त्रास देईल. दोन विभिन्न कुळामध्ये म्हणजे येथे कुळ म्हणजे संस्कार, विवाह नेहमी क्लेशदायी ठरतो. म्हणून जीवनसाथी निवडताना रूप नव्हे तर गुण पाहावे. नखी असणारे हिंस्र पुर पशु, नदी, टोकदार शिंगाचे प्राणी, शस्त्रधारी मानव आणि राजकुळातील व्यक्ती व स्त्री यांच्यावर कधीही विश्वास ठेवू नये. ज्यांच्यापासून धोका संभवतो त्यांच्यापासून सावध राहावे. परमेश्वराने वाघ, सिंह या हिंस्र पशूंना आपले भय भक्ष्य मिळवण्यासाठी तथा स्वरक्षणासाठी तीक्ष्ण नखी दिलेले आहेत. असे पशु शिकार करताना किंवा आजारी असताना कोणालाही इजा करू शकतात किंवा प्राण घेऊ शकतात, म्हणून त्यांच्याजवळ जाऊ नये. आपण सकर्षित अशा प्राण्यांचे खेळ पाहतो, परंतु सामान्य परिस्थितीत रिंग मास्टरच्या तालावर नाचणाऱ्या पशूंनी विशिष्ट परिस्थितीत त्याचाच घात केल्याचे उदाहरणे आहेत.